बीडमधल्या मस्साजोग गावच्या सरपंचाची हत्या वादात असतानाच त्यात काही अभिनेत्रींच्या नावाचा उल्लेख झालाय. त्यातही प्राजक्ता माळी या मराठी अभिनेत्रीचा संदर्भ आल्यानं या वादात मनसेच्या चित्रपट विभागानं उडी घेतली. काल परवापर्यंत जो वाद सुरेश धस विरुद्ध धनंजय मुंडे असा होता, त्या वादाची दिशाच आता बदलून गेली आहे.
ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय, प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं, काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी. आणि फक्त माझीच नाही, माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नाव घेऊन उल्लेख केलेला आहे. आणि या गोष्टीचा एक उपयोग करून मी सगळ्यांना त्यांना हेही सांगू इच्छिते की अशा पद्धतीनं कुठल्याही राजकीय गोष्टीसाठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांच्या नावाचा गैरउपयोग होता कामा नये.
प्राजक्ता माळीचा संताप स्वाभाविक आहे. गेल्या काही दिवसांपासून प्राजक्ताचा सतत नकारात्मक उल्लेख समाज माध्यमात होतोय. आमदार सुरेश धस यांच्या ज्या वादग्रस्त वक्तव्यानं हा वाद उभा राहिलाय ते वक्तव्य नेमकं काय आहे पाहूयात.
आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतात बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन आहे ते लय नाचते बुवा जास्त, हा लय कंबर हल्ली ती सपना चौधरी. हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं. प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाट बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो मी, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात. परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे. हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा, बगल बच्चांनी घ्यायचा, तीनशे तीनशे वीटभट्ट्या.
सुरेश धस जे बोलून गेले त्याची रीतसर तक्रार महिला आयोगाकडे करण्यात आली आहे, पण त्याच्या जोडीला प्राजक्ता माळीनं करुणा मुंडे यांचीही कान उघडणी केली आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि राजकीय नेता धनंजय मुंडे यांच्याबद्दल पहिलं वादग्रस्त वक्तव्य समाज माध्यमात केलं ते वादग्रस्त वक्तव्य करुणा मुंडे यांनी केलं. मंत्री धनंजय मुंडे आणि करुणा यांचं नातं वादामध्ये असतानाच त्याचा संदर्भ घेत सुरेश धस बोलून गेलेत. प्राजक्ता माळीनं करुणा मुंडे यांनाही कायदेशीर नोटीस बजावली आहे.
और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है? सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वाति शिरोडकर, मोनिका, लता टेपी ऐसी लड़कियों के घर भरते हैं।
करुणाताईंना सुद्धा विनंती करू इच्छिते आणि हे सांगू इच्छिते की तुम्ही स्वतः एक महिला आहात. तुम्हाला महिलांना होणारा त्रास तुम्ही समजू शकता. या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जर महिलाच महिलांच्या पाठीशी उभ्या नाही राहिल्या आणि चिखलफेक करत राहिलं तर कसं होणार? मी तुला मी सांगू इच्छिते की तुम्हाला जी माझ्या माहि- बद्दलची माहिती मिळाली आहे ती अत्यंत चुकीची आहे. तुमच्या माहितीचा जो स्रोत आहे तो चुकीचा आहे करुणाताई. आणि I am sure की इथून पुढे तुम्ही कुठल्याही गोष्टीची खातरजमा केल्याशिवाय, शहानिशा केल्याशिवाय तुम्ही असं वक्तव्य करणार नाही.
कोल्हापूरच्या बार्शीची प्राजक्ता माळी पुण्यामध्ये शिकली, मोठी झाली. भरतनाट्यम कला प्रकारात प्राजक्तानं विशारदपर्यंत शिक्षण घेतलंय. टीव्ही मालिका, चित्रपट आणि वेब सिरीजच्या माध्यमातून लोकप्रिय झालेल्या प्राजक्ताच्या नावाशी तसं ठळक वाद आजवर जोडलेले नाहीत. मात्र ताजा वाद व्यापक झालाय. या वादामुळे प्राजक्तासोबतच तिच्या कुटुंबालाही त्याच्या वेदना झाल्या आहेत.
काय हेडलाईन्स करतो त्याचा समोरच्या माणसावर. ही माझी आई रात्रभर झोपली नाही, दीड महिना मला वाटत नाही तिला शांत झोप लागली असेल. एक कमेंट नाही जी यांनी वाचली नाही. हा माझा भाऊ, यांनी सोशल मीडिया बंद करून टाकला, सगळे अकाउंट्स डिलीट केले. आज हा प्रसंग फक्त माझ्याशी निगडीत राहिलेला नाहीये, हा माझ्या कुटुंबावर त्याचा परिणाम होतोय आणि अत्यंत वाईट परिणाम होतोय.
प्राजक्तानं स्वतःची वेदना व्यक्त करण्यासाठी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना गाठलं. फोनवरून प्राजक्ता आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यात झालेल्या चर्चेत मुख्यमंत्र्यांनी कठोर भूमिका घेतल्याचं सांगितलंय. फडणवीस फोनवर प्राजक्ताला काय म्हणालेत पाहूयात. मी सुरेश धस यांच्याशी बोललो आहे असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. हा थिल्लरपणा सहन करणार नाही असंही म्हटलंय. धस यांना योग्य ती समज दिली आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
हे अत्यंत चुकीचं आहे. जाहीररित्या कुठल्या महिलेचं, अभिनेत्रीचं असं नाव घेऊन त्यांच्यावर बोलणं हे साफ चुकीचं आहे. याचा निषेध सर्व स्तरातून व्हायला पाहिजे आणि मी याचा निषेध करतो आणि त्यांनी जाहीररित्या त्या अभिनेत्रीची माफी मागावी. खरं म्हणजे हा विषय म्हणजे त्यांनी त्यांचं नाव घ्यायचे काही संबंधच नाही आहे. महाराष्ट्रभर कलाकारांना बोलवलं जातं कार्यक्रमांना, कलाकार सगळीकडे जात असतात, प्रत्येक सगळ्या राजकीय व्यासपीठावर कलाकार जात असतात. याचा तुम्ही अर्थ असं होतं की तुम्ही जाहीररित्या त्यांचं काहीतरी नाव तुम्ही काहीतरी जोडाल आणि त्यांचं नाव घ्याल. प्रत्येक राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर कलाकार जातात आणि त्यात काय अयोग्य असं मला वाटत नाही.
प्राजक्तानं व्यक्त केलेला संताप केवळ तिच्या बदनामीपुरता नाही, आजवर चित्रपट उद्योगातील महिला कलाकारांच्या इभ्रतीला सरसकट बट्टा लागण्याच्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे. दुसरीकडे भाजपा आमदार सुरेश धस मात्र त्यांच्या वक्तव्यावर ठाम आहेत. वाद इतका वाढला असताना तो शांत करायच्या ऐवजी नव्या वक्तव्यानं धस यांनी त्यात तेलच घातलंय.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती. संतोष देशमुखच्या खून प्रकार, खुनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घृणपणे, अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे. माणूस आमचं गेलंय, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. लेकरं बाळं बघितलं नाही का तुम्ही एवढले एवढले?
या वक्तव्यामुळे प्राजक्ता माळी आणि सुरेश धस यांच्यातला वाद सहज मिटण्याची अपेक्षा नाही. मात्र आता लक्ष लागलं आहे ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भूमिकेकडे. मुख्यमंत्री फडणवीस यांना प्रत्यक्ष भेटून प्राजक्ताला स्वतःची भूमिका मांडण्याची इच्छा आहे, तर आमदार धस माफी मागायला तयार नाहीयेत. Bureau report, Jai Maharashtra news.